नमस्कार, आज मी तुम्हाला कढी आणि अळूवडी कशी बनवायची एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. हे आमच्याकडं पितृपक्षात केली जाणारी कढी आणि हे अळूची वडी एकदम सोप्या पद्धतीने केली जाणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम दिसायलाही छान झाली आणि चवीला एकदम खमंग अशी आणि झटपट होणारी ही अळूवडी आहे. आणि तळायचे नाही, आपल्याला वाफवायचं नाही, एकदम सोपी पद्धत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण काय काय घेतलं ते बघू. हिरवी मिरची, जिरे, लसूण, अद्रक, कारण आपण कढी आणि व वडीचा मसाला एकत्रच करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घातली. तर मी वाटण तयार केलं. याच्यामध्ये थोडं पाणी आणि मीठ घालून, थोडंसं मीठ घातलं म्हणजे मिरची बारीक होते म्हणून. ते सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आणि हे मी अर्धा लिटर दही घेतलं आणि हे अर्धा लिटर पाणी. आता मी हे मिक्सरमधून सगळं फिरवून घेणार आहे. आता हे पाणी घातलं. आता मी चार चमचे बेसन पीठ घातलं आहे. अर्धा लिटर दही घेतलं मी, तर एक लिटर पाणी घालणार आहे. आता मी हे मिक्सरमध्ये अर्धा लिटर दही, अर्धा लिटर पाणी आणि चार चमचे बेसन पीठ घातलं आणि हे छान मिक्सरमधून मी फिरवून घेतलं. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर ते कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, मोहरी, जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि जे आपण वाटण तयार केलं. आता थोडंसं पाणी घालायचं पहिले, म्हणजे ठसका होत नाही आपण जो तिखट घालू तेव्हा. आणि हे जे वाटण घात केलं तयार आपण, हे अर्धं मी कढीमध्ये घालणार आहे आणि अर्धं वडीमध्ये. थोडीशी हळद घातली. हे छान थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी उकळी आली की मग आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलं मिक्सरमध्ये, दही, पाणी आणि बेसन पीठ, अजून थोडंसं पाणी घातलं मी अर्धा लिटर. दही तुमचं किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मीठ घातलं चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी साखर. खूप घट्टही नाही करायची आणि खूप पातळही नाही करायची कढी. आणि फोडणी दिल्यानंतर थोडंसं उकळी यायचा अंदाज आला की सारखं ढवळत राहायचं. आपल्याला कढी उतू जाऊ द्यायची नाही वरती आणि उकळी येऊ द्यायची नाही, ह्या दोन गोष्टी करायच्या. सारखं ढवळत राहायचं, कारण उकळी आली की कधी कधी कढी फुटते. कढी बिलकुल फुटू द्यायची नाही, एकदम प्लेन एकसारखी कढी आपली तयार व्हायला पाहिजे. तर मी थोडंसं गॅस कमी केला एकदम आणि सारखं हलवत राहायचं. अजून थो बघू शकता. आता आपण या स्टेपला गॅस बंद करूया आणि सारखं ढवळत राहूया. आता झाकण ठेवायचं. आता आपण वडीची तयारी करून घेऊया. बेसन पीठ घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आणि हे जे वाटण तयार केलं होतं आपण, अर्धं आपण कढीला घातलं आणि अर्धं हे वडीसाठी ठेवलं, आळूवडीसाठी. थोडंसं ओवा. या पद्धतीने आळूवडी जर बनवली तर छान लागते खमंग अशी. थोडंसं हिंग घातला, थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि छान थोडंसं पाणी घालून आपण मिक्स करूया. आपण आधी पण मीठ घातलं होतं, थोडंसं अजून मीठ घालायचं चवीनुसार. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचं, छान पीठ भिजवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही एवढंसं किती म्हणजे दाटसर आहे ते. आणि एकदम आपल्याला पातळ पातळ थर द्यायचा पानाला. पानं छान धुवून पुसून घेतली मी पहिले. आणि या प्रकारे असे पानं आपल्याला एकावर एक अशी घडी घालून घ्यायची. दोन्ही साईडनं आपण थोडंसं लावून घ्यायचं पीठ. तुम्हाला अजून एक पानाला लावून दाखवते. एकदम पातळसर थर द्यायचा आपल्याला, खूप जाड नाही करायचं, म्हणजे पटकन होते. आणि तुम्ही कमी गॅसवर केलं तर कुरकुरीत पण होते आणि कमी तेलामध्ये पण होते. चला तर आता पॅन गरम करायला ठेवला मी गॅसवरती. थोडंसं तेल घालायचं. आता आपण हे दोन्ही पण आपण हे पीठ लावलेली जी वडी केली ती तव्यावर घातल्यानंतर पुन्हा वरच्या साईडनं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आपल्याला, हे बेसन पीठ, आणि झाकण ठेवायचं मंद गॅसवरती. तर आपल्याला छान तळल्या गेल्या पाहिजे थोड्याशा. आता अधूनमधून पलटत राहायचं आणि कमी गॅसवरच आपल्याला थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत हे छान ह्या वडी भाजून घ्यायची किंवा थोडीशी तळल्यासारखी करून घ्यायची. एकदम कमी तेलात होणारी खमंग अशी आपली ही अळूवडी तयार. बघू शकता कलरही छान आला आणि चवीला तर छानच होते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. या प्रकारे आमच्याकडे हे कढी आणि वडी असं एकदम सोप्या पद्धतीने करतात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.